Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हेच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, ऑलरेडी आपल्या चॅनलवरती गुरुपौर्णिमेनिमित्त खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत जे की तुमच्यासुद्धा फायद्याचे आहेत आणि कदाचित ते व्हिडिओ आणि त्यामध्ये सांगितलेले उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी या कायमच्या संपून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यात किंवा जीवनामध्ये जी काही महत्त्वाची अडचण असते किंवा महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो त्याच्यावरती सोल्युशन म्हणून एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर कुठला आहे हा प्रॉब्लेम? तर मंडळी, तुम्ही सुद्धा व्हिडिओ आपला पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तर महत्त्वपूर्ण विषय म्हणजे आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडीअडचणी असतात आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे बऱ्याच ठिकाणी नवरा बायकोंमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे नवरा किंमत देत नसेल किंवा नवरा घरातल्यांचं ऐकून बायकोला त्रास देत असेल किंवा इतरही गोष्टी, नवरा बायकोंचे सतत भांडण होत असतील गैरसमजामुळे म्हणा किंवा इतरही गोष्टींमुळे, तिसऱ्या व्यक्तीमुळे तुमच्या घरात नवरा बायकोचे सतत भांडण होत असतील तर आज मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण उपाय आणि 100% प्रभावी खात्रीशीर उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो की मी एका माझ्या सबस्क्रायबर्सना सांगितला होता आणि खरंच अगदी तिसऱ्या दिवशीच त्या त्यांच्या सासरी पुन्हा गेलेल्या आहेत. तर मंडळी, हा कोणता उपाय आहे? तर हे आहे गुरुचरित्राचं पारायण. आता गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही 7 दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण नक्की करू शकता. गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे खूप सारे फायदे होतात हे आपल्या बऱ्याच जणांना माहिती आहे. परंतु जर नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतील तर त्याच्यावरती सगळ्यात पहिला आणि महत्त्वपूर्ण उपाय आहे तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. मग ते तुम्ही 3 दिवसांचं करू शकता, 7 दिवसांचं करू शकता किंवा 11 दिवसांचं करू शकता. आणि जर फक्त एकदाच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुमच्या घरामध्ये केलं, मनभावे, भक्तीने, श्रद्धेने, विश्वासाने जर तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमचे नवरा बायकोंमधले प्रॉब्लेम हे 100% संपतातच संपतात. आता प्रत्येकामध्ये थोड्याफार कुरबुरी, थोडेफार वाद हे असतातच, पण काहींचे वाद इतके टोकाला जातात की अगदी बायकोला माहेरी सोडलं जातं आणि मग तिच्या पुढे काहीच उपाय नसतो की आता आपला संसार कसा वाचवावा. तर अशा स्त्रियांनी सुद्धा अगदी माहेरी गुरुचरित्राचं पारायण करायचं. पण तुम्हाला दत्त महाराजांना विनंती करायची आहे की हे मी जे काही करते, जी तुमची सेवा करते ती खूप मनभावे श्रद्धेनं करते. आता मला माझ्या सासरी ती करता येत नाहीये, पण मी माझ्या सासरे गेल्यानंतर पुन्हा गुरुचरित्राचं पारायण नक्की करेन. पण आता मी माझ्या माहेरीच करते, माझा संसार व्यवस्थित मार्गी लागू द्या, माझ्या नवऱ्याच्या स्वभावामध्ये थोडासा बदल होऊ द्या आणि आमचा संसार जो आहे तो पुन्हा नव्याने सुरू होऊ द्यात. तुम्हाला विनंती करायची आणि माहेरी सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
आता गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं याचे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, इतरही यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील, कुठेही पहा. गुरुचरित्राचं पारायण करणं सोपं आहे, थोडेसे नियम पाळावे लागतात, परंतु इतकं काही अवघड नाही. आणि गुरुचरित्राचं पारायण तुम्ही कधी सुरुवात करू शकता, तर तुम्ही शनिवारी करू शकता, गुरुवारी करू शकता किंवा पुष्य नक्षत्र जे असतं तर त्याच्या या तिन्ही मुहूर्तांपैकी कधीही करू शकता. परंतु गुरुवारी जर तुम्ही केलं तर त्याचा खूप छान परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येईल. तर मंडळी, गुरुचरित्राचं पारायण केल्यानं तुमच्या घरातील जे वादविवाद आहेत, भांडणं आहेत ती 100% कमी होत असतात. त्याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करण्याबरोबरच तुम्हाला दत्त महाराजांचा कुठलाही मंत्र, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ मंत्र, षडाक्षरी हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. आणि दत्त महाराजांना रोज झोपताना तुम्हाला विनंती करायची आहे की माझा नवरा माझं सगळं ऐकतोय किंवा माझा नवरा खूप छान माझ्याशी वागतोय, आमची भांडणं वगैरे काहीच होत नाहीये. तुम्हाला अशा प्रकारे सकारात्मक बोलायचं आहे आणि तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचं सुद्धा आहे की सगळी भांडणं छान मिटू द्यात आणि माझा संसार पुन्हा छान होऊ द्यात. आणि तुम्ही पाहालच, अगदी तुम्ही आता तिसऱ्या दिवशी अनुभव आलेला आहे आमच्याच एका नातेवाईकांना, तर तुम्ही श्रद्धेने केलं तर नक्कीच तुम्हाला छान अनुभव याचा येईल. कारण प्रत्येक स्त्री आपला संसार शेवटच्या क्षणापर्यंत वाचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण तुमचं जर खरं श्रद्धा असेल स्वामी महाराजांवर, दत्तगुरु महाराजांवरती, तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करून पहा आणि खूप छान अनुभव तुम्हाला येतील. अगदीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नसेल तर श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण अगदी एक दिवसी असो, 3 दिवसी असो, 7 दिवसी असो, म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्ही करू शकता. रोज एक पारायण देखील तुम्ही करू शकता. आणि 108 पारायणाची ताकद तर तुम्हाला मी काय सांगू, जर तुमची 108 पारायणं पूर्ण झाली तर तुमच्या आयुष्यामध्ये शक्यतो कसलेच प्रॉब्लेम राहत नाहीत. तर थोड्याफार वादविवाद म्हणा किंवा हेवे दावे हे घरामध्ये असतातच, पण खूप मोठे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये कधीही राहणार नाहीत आणि आलेच तरीसुद्धा ते टळून जातील. कारण आजकाल मला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा खूप सारे प्रश्न येतात की माझा नवरा माझा अजिबातच ऐकत नाही किंवा व्यसन करतो किंवा कुठल्याही प्रकारे आमच्या दोघांमधलं नातं हे ठीक राहिलेलं नाही आहे. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतील किंवा नवऱ्याच्या घरचे जर त्यांना तुमच्याविषयी काही सांगून त्यामुळे तुमचं नातं बिघडत असेल तर तरीसुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करून पहा. आणि स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताना संकल्पयुक्त पारायण तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून जो तुम्ही संकल्प कराल तो त्या पारायणामुळे पूर्ण होईल. तर मंडळी, ही छोटीशी माहिती पण महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा तुम्हाला मी प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ फायदेशीर ठरू शकतो, त्यांच्याशी सुद्धा तो व्हिडिओ शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.